पुण्यात पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युतीसाठी Ajit Pawar हेच आग्रही असल्याची चर्चा आहे. युतीसाठी अजितदादांनी पवारांचे विश्वासू अंकुश काकडे यांना फोन केल्याचं प्रशांत जगताप यांचं म्हणणं आहे. पवारांना लिहिलेल्या पत्रात जगताप यांच्याकडून दादांच्या फोनचा खुलासा सुद्धा करण्यात आलाय.
या संदर्भामध्ये शेवटी कुठलाही राजकीय पक्ष, माननीय अंकुशांना काकडे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, शिवाय पुणे शहरामध्ये सर्वश्रुत परिचित आहेत. त्याच्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला कॉल करू शकतो. त्याप्रमाणे दादांचा फोन त्यांना आला असेल, त्या संदर्भात त्यांनी दादांनी अशी आघाडी करा अशा प्रकारची इच्छा प्रदर्शित केली असेल, तर वेगळं वावगाव असण्याचं काही कारण नाही. पण त्याच्यानंतर पक्ष म्हणून जी काही भूमिका मांडली ती आम्ही मांडलेली.
बातमी महत्त्वाची आहे. उद्यापासून नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होतंय. हिवाळी अधिवेशन वादळी ठरणार अशी देखील शक्यता आहे, कारण हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज सरकारचा चहापानाचाही कार्यक्रम आहे. सरकारच्या चहापानाला विरोधक जाणार की बहिष्कार टाकणार याकडेही सर्वांचं लक्ष आहे. चहापान कार्यक्रमानंतर मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषदही होईल. अधिवेशनामध्ये शेतकरी प्रश्न केंद्रस्थानी राहण्याची शक्यता आहे. शेतकरी कर्जमाफी, तपोवनातील वृक्षतोड, पार्थ पवार यांचं भूखंड प्रकरण यावरून विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता आहे. संपदा मुंडे डॉक्टर आत्महत्या प्रकरण, कायदा सुव्यवस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा घोळ यावरही विरोधक आक्रमक होण्याचा अंदाज आहे. दोन्ही सभागृहांना सध्या विरोधी पक्ष नेता नाही आहे अशी अभूतपूर्व परिस्थिती अलीकडच्या काळात प्रथमच निर्माण झालेली आहे. Vidhansabha विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव तर विधान परिषदेसाठी सतेज पाटील यांचं नाव विरोधकांकडून निश्चित करण्यात आलेलं आहे. तर अधिवेशनात या नावांना Vidhansabha अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती मान्यता देणार का याकडे देखील लक्ष असेल. शेतकरी कर्जमाफीसाठी 30 जूनची मुदत जाहीर झाली आहे, पण या निर्णयावर विरोधक समाधानी नाही आहेत. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळण्यास झालेल्या विलंबावरून विरोधक सरकारला जाबही विचारणार असल्याचं कळतंय. महत्त्वाची बातमी आहे, विरोधी पक्ष नेतेपद द्या अन्यथा उपमुख्यमंत्री पदही रद्द करा असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केला. मी मुख्यमंत्री असतानाही घटनाबाह्य बोलायचे असं मात्र शिंदेंनी म्हटलं. उपमुख्यमंत्री शिंदेंनी उद्धव ठाकरे यांच्यावरती हा निशाणा साधलाय.
विरोधी पक्षनेते पद हे त्यांनी द्यायलाच पाहिजे. एक वर्ष होऊन गेलं, एका वर्षात सरकारने काहीही केलं नाहीये जाहिरातींशिवाय. दोन्ही सभागृहाला विरोधी पक्षनेते नाहीयेत. एक तर विरोधी पक्षनेते पदाला हे सरकार का घाबरते? एवढे मजबूत सरकार आहे, ज्यांना दिल्लीचा सुद्धा पाठिंबा आहे, अनेक भ्रष्टाचारी त्यांच्यासोबत घेतले, त्यांच्यावरती त्यांनी पांघरुणं घातलेले आहेत. एवढं पांघरून बिंघरून घातल्यानंतर सुद्धा विरोधी पक्षनेत्याला हे सरकार का घाबरते? तर ताबडतोबीन त्यांनी विरोधी पक्षनेतेपद दोन्ही सभागृहाची जाहीर केली पाहिजेत. आणि जर तुम्ही आम्हाला कायदे दाखवणार असाल तर मग उपमुख्यमंत्री पद हे तत्काळ रद्द केलं पाहिजे, कारण असं संविधानामध्ये कुठेही तरतूद नाही.
आता पण सांगतात काय उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य आहे, मुख्यमंत्री पद होतं तेव्हाही घटनाबाह्य. अरे काय तुम्ही या झालेल्या निवडणुकीमध्ये घरात बसून राहिला, बाहेर आलाच नाही. आम्हाला पत्रकार विचारतात महाविकास आघाडी आहे कुठं? बोले महाविकास आघाडी घरी बसली आहे. तिथं मुंबईमध्ये मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, तिला पकडून ठेवलं.